लोकसभेच्या निवडणुकींपूर्वी जाती जातींमध्ये राजकारण्यांनी भांडणं लावलेत. आता तिथपर्यंत न थांबणार त्यांनी आता चक्क राजकीय शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा संघ कार्यालयामध्ये प्रवेश देण्याचा शासकीय अध्यादेशच काढला आहे. त्यामुळे आता सरकारी कार्यालय सुद्धा होणार पक्षांची अड्डे. काही जण संघांच्या कार्यालयामध्ये जाणार तर काही शिवसेनेच्या तर काही राष्ट्रवादीच्या. त्यामुळे शासकीय कार्यालय यापुढे राजकीय पक्षांनी व्यापली तर आश्चर्य वाटायला नको असा धक्कादायक निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. त्यामुळे याच दिवसांची प्रतीक्षा भारतीय नागरिकांना होती असं म्हणावं लागेल. त्यामुळे त्या खुर्चीवर बसणारा अधिकारी कोणत्या पक्षाचा आहे त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांची यापुढे कामे होणार आणि सर्वसामान्य माणसांना मात्र ही सर्व दरवाजे बंद असणार का?